नमस्कार, मी धनंजय सानप. तुम्ही पाहताय आपलं Agrowon. राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळानं म्हणजेच एन सी डी सीनं महाराष्ट्र सरकारच्या थकहमीवर साखर कारखान्यांना दिलेल्या कर्जावरील व्याज सरकारकडे पैसे नसल्यामुळं थकीत राहिलंय. त्यामुळे सरकारला दंड ठोठावण्यात आलाय. त्यामुळं आता सरकारवर दाती तृण धरत मूळ व्याज आणि दंड मिळून सुमारे एकोणऐंशी कोटी रुपये भरण्याची वेळ आली आहे. वास्तविक राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर्सवर नेण्याची वल्गना करणाऱ्या, आपल्या अभ्यासू कर्तृत्वाचा त्रिलोकी डंका मिरवणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री पद आणि शिस्तप्रिय शब्दाचा पक्का असल्याचा दावा करणाऱ्या अजित पवार यांच्याकडे अर्थमंत्री पद असणाऱ्या सरकारसाठी ही किती नामुष्कीची गोष्ट. केंद्रात आणि राज्यात डबल इंजिन सरकार असल्यामुळं हे खरं तर डबल नामुष्की ठरावी. साम दाम दंडभेद या कशाचाही विधिनिषेध न बाळगता राजकीय हेतू आणि पाशवी महत्वाकांक्षा पूर्ण करायचं ठरवलं की त्या राजकीय पेरणीला मग ही अशी नामुष्कीची फळं लागतात. एन सी डी सीनं दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील सहा साखर कारखान्यांना पाचशे एकोणपन्नास पूर्णांक चोपन्न कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलं. कारखान्यांनी कर्ज थकवलं तर ते आम्ही भरू अशी हमी राज्य सरकारनं दिली. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक राहिलेले आमदार अभिमन्यू पवार, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि खासदार धनंजय महाडिक यांच्याशी संबंधित प्रत्येकी एक आणि माजी मंत्री व राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या संबंधित दोन कारखान्यांना या कर्जाचा लाभ मिळाला. त्यावेळी हे पाचही जण अर्थातच भाजपमध्ये होते. महाराष्ट्रात शतप्रतिशत एक हाती सत्ता मिळवण्याचं भाजपचं स्वप्न आहे. त्याची पायाभरणी कित्येक वर्षांपूर्वीच झाली असून केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे दोन नंबरचे राष्ट्रीय नेते अमित शहा यांनी काही महिन्यांपूर्वी त्याची अधिकृत घोषणा सुद्धा करून टाकली. याच प्रकल्पाचा भाग म्हणून शिवसेना राष्ट्रवादीचे दोन तुकडे करण्यात आले. त्याही आधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा गड असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात शिरकाव करण्यासाठी साखर सम्राटांना गळाशी लावण्याचा एक कलमी कार्यक्रम भाजपनं हाती घेतला. या नेत्यांच्या आर्थिक अडचणीतल्या कारखान्यांना एन सी डी सीच्या माध्यमातून कर्जरूपी संजीवनी देण्याची शक्कल त्यातूनच आली. एन सी डी सीचे पितृत्व केंद्रीय सहकार मंत्री या नात्यानं अमित शहा यांच्याकडे आहे. दरम्यानच्या काळात अजित पवार फुटून सत्ताधाऱ्यांच्या गोटात सामील झाले आणि अर्थमंत्रीपद पटकावून बसले. त्यांनी तोंड देखला रामशास्त्री बाणा दाखवत या कर्जासाठी कारखान्यांना कडक अटी घातल्या. त्यामुळं भाजपचे नेते बिथरले. तेव्हा फडणवीसांनी आपलं वजन वापरून तो निर्णय फिरवला. त्यानंतर मग अजित पवारांनी प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यातील साखर कारखान्यांना फायदा मिळवून देण्यासाठी डाव टाकला.
एन सी डी सीच्या निकषात न बसणाऱ्या कारखान्यांनाही कर्जासाठी पुन्हा एकदा शासकीय थक हमी देण्याचा निर्णय घ्यायला सरकारला भाग पडलं. विशेष म्हणजे यापूर्वीचा थक हमीचा अनुभव अजिबात चांगला नाही आहे. कर्ज बुडवून साखर कारखान्यांनी फसवणूक केल्यामुळं सरकारी तिजोरीवर हजारो कोटींचा चुना लागल्यामुळं इतर कारखान्यांना थक हमी द्यायची नाही असे निर्णय पृथ्वीराज चव्हाण आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात झाले होते. पण महायुतीनं राजकीय कुरघोडीसाठी त्यापासून घुमजाव केला. वास्तविक सरकारच्या तिजोरीतले हे पैसे सर्वसामान्य करदात्यांचे आहेत, ती सत्ताधारी पक्षाची मिरासदार नाही. त्यामुळं राजकीय कुरघोडीच्या साखर पेरणीसाठी हा दौलतजादा करण्याचा हक्क सत्ताधाऱ्यांना कुणी दिला? सत्तापिपासू राज्यकर्ते आणि गब्बर पण लाचार साखर सम्राट यांच्या राक्षस विवाहासाठी सामान्य जनतेस का वेठीस धरता, असा प्रश्न उपस्थित होतोय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. हे लिखाण आपल्यासाठी ॲग्रोवनचे निवासी संपादक रमेश जाधव यांनी केलं होतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.